मोठा डीपी म्हणून याची ओळख आहे, कारण की साधारणतः जिल्ह्याच्या सगळ्या बॉर्डरपर्यंत याची व्याप्ती आहे. अशा परिस्थितीमध्ये मागच्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकार, नंतर माननीय एकनाथ शिंदे यांचं सरकार, पूर्वीचं युती सरकार, नंतरचं आता महायुती सरकार, या काळामध्ये डीपीचं कामकाज झालं. या डीपीच्या काळामध्ये तत्कालीन जे महायुती सरकारची नाही का मंडळी होती, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री असतील किंवा जे खातं यांच्या हे खातं कामकाज बघतं, यांच्या मार्फत त्यांचा एक दलाल म्हणून एक निलावर म्हणून एक नाही का व्यक्ती पुण्याच्या वर्तुळामध्ये सगळीकडे फिरत होता. त्यांनी अमाप शेतकऱ्यांकडून, म्हणजे ज्या शेतकऱ्यांची संख्याच मोजता येणार नाही अशा शेतकऱ्यांकडून आणि बिल्डरकडून रिझर्वेशन बदलण्याकरता किंवा आवश्यक असणारं रिझर्वेशन टाकण्याकरता तब्बल 3000 कोटी रुपये घेतलेत, असा आमचा थेट आरोप आहे. याच्यातले पुरावे आम्ही टप्प्याटप्प्याने माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना येणाऱ्या 3-4 दिवसामध्ये भेटून देणार आहोत. त्याचबरोबर याच निलावरची लीला अशी आहे की मंत्रालय आणि विधान भवनाच्या परिसरातल्या जे उच्चभ्रू हॉटेल आहेत त्याच्यामध्ये या त्यांच्या कंपनीच्या मार्फत हॉटेलचे रूम्स बुक्स असतात, त्याच्यामध्ये या महायुती सरकारमधले काही मंत्री असतील, वजनदार आमदार असतील, यांची राहण्याची खाण्यापिण्याची व्यवस्था केली जाते. याच्यामध्ये आमच्याकडे शेतकऱ्यांचे रेकॉर्डिंग्स आहेत, शेतकरी खूप सारे येऊन भेटतायत, ज्याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन कसं झालं, कुठं दिलं, गाडीचा नंबर काय होता किंवा एकूण कुठल्या हॉटेलमध्ये जाऊन दिलं, त्याच्या संदर्भात ऑडिओ रेकॉर्डिंग, व्हिडिओ रेकॉर्डिंग या सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणूनच या सगळ्याच्या संदर्भातला हा भ्रष्टाचार उघडकीस करण्याचं काम आम्ही नका हा प्रयत्न करतोय. याच्यामध्ये या निलावरनी ज्यांचे ज्यांचे पैसे खाले त्यांचे पैसे रिटर्न व्हावेत हा पहिला भाग. आणि पुण्याचा डीपी जे आता पुण्याच्या बकालबानामध्ये याच्यामध्ये वाढ होणार आहे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी पैसे खाल्ल्याच्याच नका या सगळ्या संशयातून हा डीपी रद्द केलाय, पण त्याच्यातून पुणेकरांचे हाल आहेत, कारण की मागची नका 12 ते 15 वर्ष आले PMRD येऊन याचा डीपी झाला नाही आणि आणखी पुढे 10 वर्ष हा डीपी होण्याची शक्यता नाही. त्याच्यामुळे एकीकडं ज्यांनी हे केलं असेल त्यांच्याकडून पैसे वसूल करून त्यांना शासन करण्यात यावं आणि दुसरीकडं या संदर्भामध्ये पुण्याचं बकालपण थांबावं ही आमची अर्ज विनंती राहील. याच्यामध्ये निलावरचं संपूर्ण नाव, त्यांच्या ऑफिसचा पत्ता आणि एकूणच जे काही पुरावे आहेत त्या सगळ्या गोष्टी मी या ठिकाणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोर ठेवणार आहे. आणि मला खात्री आहे की या प्रकरणातून खूप मोठा स्कॅम या ठिकाणी जनतेसमोर आणि महाराष्ट्रासमोर येणार आहे.
तो 3000
कोणाच्या काळात झाला म्हणजे नाव घेण्यात येत.
हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या काळात झाला, कारण की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या काळातच त्या काही डीपीचं कामकाज चालू होतं. निलावर जी व्यक्ती आहे ही एकूणच राजकीय प्रशासकीय म्हणजे का ज्या काय उठण्या बसण्याची जी मंडळी आहेत, त्यांना परिचित असणारी मंडळ या ठिकाणी आता ते मला ते जे काय संबंध उघडकीस करायचे ते मी खुद्द देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोरच ठेवणार आहे.
एकनाथ शिंदेच्या जवळचे
आणि मला खात्री आहे की या संदर्भात सगळे पुरावे बघून माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना या संदर्भात चौकशी करावीच लागेल. या चौकशीतून ते पैसे जे आमच्या पुणे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे आहेत, गोरगरिबांचे आहेत, ते वसूल करण्याचं काम त्यांना करावंच लागेल, ही आमची अर्ज विनंती.
आता डीपी रद्द झाला, पुढं काय?
ते पुढे नुसता डीपी रद्द झाला म्हणजे त्याच्यावरून होणार नाही ना, कारण की या डीपीमध्ये ज्यांचे पैसे खाल्ले ते रिटर्न गेले गेले पाहिजे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन याच्यामध्ये जर आणखी 2-5 वर्ष डीपी होणार नसेल तर याच्यामध्ये पुणेकरांचं नुकसान आहे, कारण की याच्यामध्ये बकालपणा वाढणार, अनधिकृत बांधकामं वाढणार, लोकांच्या हक्काच्या रिझर्वेशनच्या जागा ताब्यातून निघून जाणार, कारण की ज्यांच्या जागेवर आज रिझर्वेशन पडत होतं ती मंडळी आता रिझर्वेशन पुसलं गेल्यामुळे तिथं बांधकाम करून मोकळे होणार आहेत.
शेतकऱ्यांचे पैसे नक्की कशा माध्यमातून निलावाने उकळले?
असं आहे की साधारणतः लोणीकंदच्या पुढं या ठिकाणी एकरी पैसे घेण्यात आले, 10 लाख रुपये, 20 लाख रुपये एकरी. आणि बावधन आणि या परिसरामध्ये पर स्क्वेअर फूट पैसे घेण्यात आले की तुमच्या जागेवर रिझर्वेशन येतं किंवा आलेलं आहे, ते बदलायचं असेल तर एवढे पैसे द्यावे लागतील. आणि ते पैसे, त्या सगळ्या पैशाचा व्यवहार हा पुण्यामध्ये झालेला आहे. त्याच्यामुळे या संदर्भात हे पुरावे मी स्वतः फडणवीस साहेबांकडे देणार आहे.
काय काय प्रूफ आहे?
त्याच्यामुळे मला खात्री आहे आणि माझ्याकडे पुरावे असल्याशिवाय मी कुठलाही आरोप करणार नाही. या पुराव्याच्या आधारेच या संदर्भात कारवाई व्हावी हीच आमची मागणी.
3000 कोटींचा जो घोटाळा झाला असं तुम्ही म्हणता, भ्रष्टाचार झाला, तो नेमका कसा झाला?
तो घोटाळा नाही, मोडस ऑपरेंडी अशीच होती की एक साधा नका प्लॅन दाखवण्यात येत होता की ज्याच्यामध्ये या ठिकाणी कुणी कदम म्हणून गृहस्थ असेल किंवा काळभोर म्हणून गृहस्थ असेल त्यांच्या जमिनीवर, किंवा हरगुडे म्हणून गृहस्थ असेल त्यांच्या जमिनीवर असा असा काही रिझर्वेशन पडलेला आहे, ते रिझर्वेशन फक्त आम्हीच बदलू शकतो कारण की आमचं सरकार आहे, अशा प्रकारची बतावणी करण्यात आली.
मोडस ऑपरेंडी काय होती?
ग्रामीण त्यांना सांगण्यात आलं की तुमची जमीन आता थोडी आउटस्कटला असल्यामुळे आम्ही एकरी नाही का 20 लाख रुपये घेतोय. आम्ही बावधन किंवा या ठिकाणी आंबेगावच्या परिसरातल्या डीपी इथं 150 रुपये किंवा 200 रुपये स्क्वेअर फुटनी पैसे घेतोय. अशा प्रकारच्या रेटचा तक्ता दाखवण्यात आला. त्या प्रकारे ॲडव्हान्सेस घेण्यात आले. डीपी प्रसिद्ध व्हायच्या अगोदर सगळी रक्कम घेण्यात आली. त्याचं सगळ्याचं ट्रान्झॅक्शन हे पुण्यात बसून करण्यात आलं.